भाग्य व शुभ संकेताचा महिना मोठ्या कर्माचा. आयुष्य म्हणजे जणू पत्त्याचा खेळ आहे. चांगली पानं मिळणं आपल्या हातात नसतं, पण मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणं यावर आपलं यश अवलंबून असतं. ही बाब कर्क राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यावी, कारण अत्यंत चांगल्या पानांसह या महिन्यात डाव तुमच्यासाठी सुरू होणार आहे आणि म्हणून त्यानुसार तुम्ही वागलं पाहिजे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी दोन हजार चोवीस या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण कर्क राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आलेत ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून या आमच्या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने विचार केला असता हा महिना कर्क जातकांसाठी अत्यंत यशदायक म्हणता येईल. विशेष बाब म्हणजे दशम स्थानात विराजमान असलेले तुमचे भाग्येश हे स्वतः केंद्र त्रिकोण राजयोग निर्माण करीत आहेत, ज्यामुळे या काळात तुमचं व्यक्तिमत्व ज्ञानपूर्ण आणि अभ्यासपूर्ण या पद्धतीने विकसित होणार आहे, जे अत्यंत शुभ बाब म्हणता येईल. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. रविदेव या काळात तुमच्या सप्तम स्थानात विराजमान आहेत. महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात ते राशी परिवर्तन करून तुमच्या अष्टम स्थानात प्रवेश करतील. या दोन्ही स्थानांमध्ये येणाऱ्या दोन्ही राशी रविदेवांच्या शत्रू राशी आहेत, त्यामुळे अर्थातच या काळात तुमची फारशी बचत होणार नाही. या महिन्यात तुम्ही चांगल्या पद्धतीने कार्य कराल, व्यक्तिमत्व प्रगल्भ होईल, पण त्या तुलनेत धनाची बचत कमी होईल. तसंच कुटुंबात वादविवाद होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी कौटुंबिक ऐक्य टिकवून ठेवणं ही तुमच्यावर अप्रत्यक्ष मोठी जबाबदारी असेल. या काळात तुमची वाणी उग्र होऊ शकते, तिला सांभाळायला हवं, जेणेकरून कौटुंबिक ऐक्य टिकून राहील.
पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना अत्यंत लाभदायक म्हणता येईल, कारण या काळात तुम्ही अत्यंत उत्तम परिश्रम करणार आहात. हाती घेतलेल्या कार्याची तुम्ही आधी योजना आखाल आणि त्यानुसार ते कार्य पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल, ज्यामुळे साहजिकच तुमच्या परिश्रमाची दिशा योग्य असेल. थोडक्यात परिश्रमाच्या दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, त्याचा उपयोग करून घ्यावा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती, मातृसौख्य या सर्व दृष्टीने विचार केला असता आईच्या आरोग्याच्या बाबतीत एक नकारात्मकता इथे निर्माण होताना दिसत आहे. वास्तुसौख्य या महिन्यात तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. म्हणजे जर महिन्यात तुम्ही वास्तू घेण्याचं नियोजन करीत असाल तर ते नक्कीच पूर्ण होण्याची शक्यता आहे. वास्तूचं नूतनीकरण होण्याची देखील शक्यता आहे. परंतु घरातील सुखशांती या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तर तिथे एक नकारात्मक योग येतोय. म्हणजे वास्तुयोग आहे, वास्तूतून सुख कमी आहे. त्यामुळे घरातील ऐक्य, सुखशांती टिकवून ठेवण्यासाठी विशेष प्रयत्न करावे लागतील. ही या काळातील तुमची पहिली जबाबदारी असेल, ही बाब लक्षात घ्या. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. या काळात तुमची एखादी स्पर्धा परीक्षा असेल त्यात तुमच्यासाठी यश वाढणार आहे. तुम्ही आपले परिश्रम वाढवा, ग्रह तुम्हाला सहकार्य करणार आहेत. कारण यशाची कितीही मोठी संधी असली तरी जोपर्यंत तुम्ही अभ्यास करणार नाही तोपर्यंत तुम्हाला यश मिळणार नाही. असं मी नाही तर भगवद्गीतेत भगवान श्रीकृष्ण सांगतात की कर्म केल्याशिवाय फळ मिळत नाही. त्यामुळे या महिन्यात तुम्हाला यशाची खूप सुंदर संधी आहे, मात्र त्यासाठी तुम्ही अधिक परिश्रम करायला हवे. विशेषतः मेकॅनिकल किंवा टेक्निकल क्षेत्रातील विद्यार्थ्यांना या काळात खूप मोठं यश प्राप्त होईल. फार्मसी क्षेत्रातील विद्यार्थी देखील यशस्वी होतील. स्पर्धा परीक्षेत मोठं यश प्राप्त होईल, म्हणून या काळाचा लाभ घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना संमिश्र परिणामाचा राहील. म्हणजे या काळात तुमचं आरोग्य अत्यंत उत्तम राहील, मात्र हितशत्रूच्या भरपूर कारवाया सुरू राहतील. स्पर्धक तुम्हाला मागे खेचण्याचा प्रयत्न करतील. असं सर्व एकाच वेळी होणार आहे. कोर्ट एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल आणि तुमचा पक्ष योग्य असेल तर केसचा निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली असेल, म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करावे हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे.
नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या कर्क जातकांसाठी महिना परिश्रमाचा, यशाचा, लाभाचा म्हणता येईल. याच्या नेमकी उलट परिस्थिती व्यावसायिक जातकांसाठी राहील. त्यांच्यासाठी हा काळ अडथळ्यांचा, समस्यांचा व संघर्षाचा राहील. नोकरी करणाऱ्या जातकांनी या महिन्यात आपल्या परिश्रमावर लक-, कर्मावर लक्ष केंद्रित करायला हवं, जेणेकरून त्यांना योग्य लाभ प्राप्त होऊ शकेल. तर व्यावसायिक जातकांनी या महिन्यात कोणत्याही प्रकारचं धाडस टाळावं असा सल्ला त्यांना देत आहे, ते त्यांच्यासाठी लाभदायक राहील. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमचे भाग्येश गुरुदेव कर्मस्थानात विराजमान आहे. हा अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल, कारण त्रिकोणाचा स्वामी केंद्रस्थानात गेल्यामुळे इथे केंद्र त्रिकोण राजयोग, ज्याला आपण लक्ष्मीनारायण योग म्हणतो, तो तयार होत आहे. ही अत्यंत भाग्यवर्धक स्थिती ठरते. हे कमी की काय, म्हणून गुरुदेवांनी तुमच्या पत्रिकेतील अर्थत्रिकोण पूर्ण केलेला आहे. ती देखील एक सकारात्मक बाब आपण म्हणू शकतो. याशिवाय गुरु मंगळ नवपंचम योग एक मोठा शुभयोग तुमच्यासाठी निर्माण झाला आहे. या सर्व शुभ संकेताचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीचे भाग्येश कर्मस्थानात आलेले आहेत. भाग्येश जेव्हा कर्मस्थानात येतो तेव्हा एका वाक्यात त्याचा अर्थ असा असतो की तुम्ही कर्म करीत राहा, त्यात भाग्य तुम्हाला नक्कीच साथ देईल. या उलट तुम्ही जर कर्म केले नाही तर भाग्य तुम्हाला अजिबात सहकार्य करणार नाही. त्यामुळे या काळात तुमचे कर्म हे अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहेत. ही बाब लक्षात घेऊन जास्तीत जास्त कर्म करा, त्यातून तुम्हाला योग्य लाभ प्राप्त होईल. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता कर्क राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे लाभेश आहेत. ते अर्थत्रिकोणाच्या स्थानात विराजमान आहे, त्यामुळे अर्थप्राप्ती तुम्हाला होणार आहे. त्यापैकी चांगली अर्थप्राप्ती होताना दिसून येत आहे. इच्छापूर्ती मात्र होईलच असं सांगता येत नाही, कारण पत्रिकेतील एकादश स्थानाला आज आपण लाभस्थान जरी म्हणत असलो तरी ते खऱ्या अर्थाने इच्छापूर्तीचं स्थान असतं. म्हणजे या महिन्यात तुम्हाला घरामध्ये सुखशांती हवी असेल, शांतता हवी असेल तर या गोष्टी विस्कळीत होताना दिसत आहे. मात्र अर्थप्राप्ती उत्तमपणे होताना दिसत आहे, ही बाब लक्षात घ्या.
व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता कर्क जातकांनी या काळात प्रवासाचे अनेक योग निर्माण होणार आहेत. खूप मोठे दीर्घ प्रवास या काळात तुम्ही करणार आहात. अनेक ठिकाणी तुमचा खर्च देखील होणार आहे. काही खर्च हॉस्पिटलवर होईल. शॉपिंगवर देखील मोठा खर्च होताना दिसतोय. हौसमौज करण्यासाठी खर्च होताना दिसत आहे. ही बाब लक्षात घेऊन तशी मानसिकता तयार करून घ्या, जेणेकरून खर्चाचा सामना योग्य प्रकारे करू शकाल. प्रत्येक दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस हे प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही दिवस तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. त्या दृष्टीने विचार केला असता या फेब्रुवारी महिन्यात कर्क जातकांसाठी तीन, तेरा आणि एकवीस हे दिवस शुभ आहेत. म्हणून महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये तुम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तर अकरा, एकोणावीस आणि अठ्ठावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहेत. त्यामुळे संघर्षाचं प्रमाण या दिवसांमध्ये वाढलेलं असेल. म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची, स्वतःच्या कुटुंबाची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून तुमचं मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्यातील उपायांचा विचार केला असता कर्क जातकांसाठी एक विशेष उपाय सुचवण्यात येत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार पत्रिकेत चंद्र खराब असेल तर आईच्या आरोग्यावर परिणाम होत असतो, कारण चंद्रेला चंद्राला मातेचं कारक म्हटलं जातं. त्यामुळे पत्रिकेतील चंद्र मजबूत करण्यासाठी आईची सेवा करावी, आईचा आदर सन्मान करावा, आईच्या आज्ञेचं पालन करावं. या उपायांचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने फेब्रुवारी दोन हजार चोवीस हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक तुम्ही करणार आहात, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच कमेंट बॉक्समध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.